माननीय परीक्षक, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज जर या मंचावर उभा असलेला मी बोलतो आहे तर त्यामागे माझा एक न बोलणारा पण कायम साथ देणारा सखा आहे. तो ना मोबाईल वापरतो ना सोशल मीडियावर दिसतो, तो ना मोबाईल वापरतो ना सोशल मीडियावर दिसतो, तरीही माझ्या प्रत्येक श्वासात तो निशब्दपणे सहभागी असतो, तो निशब्दपणे सहभागी असतो. सांगा पाहू कोण? तो म्हणजे वृक्ष. म्हणूनच आज मी वृक्षवल्ली आम्हा सोयरे या सुंदर विषयावर माझे मत मांडणार आहे. बोलत नाही, चालत नाही, तरीही जगाला वाचवतो. बोलत नाही, चालत नाही, तरीही जगाला वाचवतो. असा निस्वार्थ मित्र लाभला म्हणे नशीब माझं उजळतो, म्हणे नशीब माझं उजळतो. मित्रांनो, आपण मित्र म्हणतो तेव्हा अपेक्षा असतात, स्वार्थ असतो, पण वृक्ष माझा सखा, कारण तो देतो, फक्त देतो आणि बदल्यात काहीच मागत नाही. ऑक्सिजन, फळे, फुले, सावली, एवढंच काय, पाऊस म्हणजे पाणी देऊन जीवनदान देणारा हा माझा सखा. मित्रांनो, वृक्ष म्हणजे आपले खरे मित्र आहेत. आपण जसे आपल्या मित्रावर प्रेम करतो तसेच किंबहुना त्याहून जास्त प्रेम या निस्वार्थ मित्रावर करायला पाहिजे. कारण लहानपणी आई सांगायची, झाडाला मिठी मारा, ते सुख देते. आज विज्ञान सांगते, झाडामुळेच जीवन टिकते, झाडामुळेच जीवन टिकते. वृक्ष म्हणजे शेतकऱ्यांचा आधार, पक्ष्यांचे घर, पावसाचा संदेश, पर्यावरणाचा रक्षक आणि हो, तोच खरा शिक्षक आणि तोच खरा मार्गदर्शक. पण मित्रांनो, हे सगळं देणारा हा वृक्ष, हा माझा सखा आज मात्र धोक्यात आहे. कुसुमाग्रज म्हणतात, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे कोपरापासून हात तोडून घ्यायचे नाहीत, त्यांची देण्याची वृत्ती घ्यायची. पण दुर्दैवाने आज ह्या देणाऱ्या ह्या मित्राकडून आपण त्याचे हातच काय, संपूर्ण शरीर तोडून टाकलेलं आहे. कारण विकास आणि इंग्लिश मिडियमच्या चक्करमध्ये देणाऱ्याचे हात घ्यावे या मराठी शब्दाचा आणि वाक्याचा अर्थ आपल्याला कळालाच नाही. म्हणूनच आपण निस्वार्थपणे देणाऱ्या वृक्षाचे नुसते हातच नाही तर संपूर्ण वृक्षच तोडून टाकले. अंगणातल्या तुळशीपासून ते परसातल्या पालेभाज्यापर्यंत, शेतातील अन्नधान्यापासून ते जंगलातल्या वनौषधापर्यंत, गवताच्या तृणापासून ते वनातील महाकाय वृक्षापर्यंत या सर्वच वनस्पतींनी मानवी जीवनाला सदनता प्राप्त करून दिली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाला सुवर्ण बनवण्याचे अनमोल कार्य संत कवींनी केले आहे. असेच एक महान संत म्हणजे संत तुकाराम महाराज. जेव्हा आळंदीच्या भंडारा डोंगरावर एकांतात वास करत होते तेव्हा निसर्गाचं झालेला आत्मदर्शन सांगताना म्हणतात की, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुरवरे आळवती. म्हणजे निसर्गातील वृक्ष, प्राणी, पक्षी त्यांना आपल्या जवळच्या नातेवाईकाप्रमाणे वाटायचे, मनुष्याचे खरे मित्र वाटायचे. खरोखरच निसर्ग आपल्याला भरभरून देतो, पण त्या बदल्यात आपण काय देतो बरं?
झाडे तोडून विकास? कशाला म्हणायचं विकास? विकास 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 आपण म्हणतो, तर कशाला म्हणायचं विकास? जमिनीतून अन्न मिळवायचे आणि तिला द्यायचे जळजळीत रासायनिक खत, याला म्हणायचं का विकास? झाडाकडून ऑक्सिजन, फळे, फुले मिळवायचे आणि सोडायचे विषारी धूर, याला म्हणायचा का विकास? झाडे तोडायचे आणि तिथे इमारती उभारायचे, रस्ते बांधायचे, कारखाने काढायचे की याला म्हणायचे विकास? नदीतून शुद्ध पाणी प्यायला मिळवायचे आणि त्यामध्ये मात्र अशुद्ध कारखान्याचे पाणी आणि गटाराचे पाणी सोडायचे, याला म्हणायचे विकास? अरे आपण एवढं कृतज्ञ? हो हो, कृतज्ञच म्हणतो मी. केलेले उपकार न जाणणारे, केलेले उपकार विसरणारे, या वनस्पतीने, या निसर्गाने आपल्याला भरभरून दिलं, त्या बदल्यात आपण त्याला काय दिलं? माझे पूर्वज रानावनात राहायचे, डोंगर दऱ्यात राहायचे, त्यांना आपण रानटी, अडाणी, आदिवासी म्हणून हिनवणारे आपण सुशिक्षित, सारे शिकलेले, सुसंस्कृत स्वतःला समजणारे, त्यांनी सांगितलेले वनरक्षणाचे संदेश कसे काय विसरतो? झाड, जंगल, जमीन यांना देव मानून वाघोबा, हिरोबा, गावदेवी यांच्या पूजा करून पर्यावरणाचे संरक्षण करायचे संदेश त्यांनी आपल्याला दिले, ते आपण कसं काय सोयीस्करपणे विसरले? म्हणूनच हात जोडून विनंती आहे मित्रांनो, जल, झाड, जंगल, जमीन यांचे रक्षण करूया, झाडे लावूया, झाडे वाढवूया, झाडांना जपूया, झाडं तोडू नका. हात जोडून विनंती करतो. आज आपण म्हणतो विकास विकास विकास, विकास म्हणजे आहे तरी काय? पण या विकासाच्या नावाखाली जर वृक्षच तोड होत असेल तर तो विनाशाचा शॉर्टकट ठरेल. झाडे तोडून उभारली शहरं, झाडे तोडून उभारली शहरं, पण श्वास घ्यायला जागा उरली का? निसर्ग रडतो मुकाट्याने, माणसाला जाणीव झाली का? माणसाला जाणीव झाली का? भविष्यातील पिढीसाठी पैसे, सोने, नाणी, बंगला, कार, गाडी, शेतीवाडी कमवून ठेवण्यापेक्षा स्वच्छ सुंदर निसर्ग आणि हिरवीगार पृथ्वी ठेवूया. आजच्या तरुणाईच्या ओठामध्ये गाणं कोणतं आहे? नको मला बंगला नको पैसे पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. हे गाणं आता बदलण्याची वेळ आलेली आहे. याच्याऐवजी नको मला बंगला नको झाडे पाहिजे, नको मला बंगला नको झाडे पाहिजे, मित्रा मला सुंदर अशी पृथ्वी पाहिजे, अशी म्हणण्याची आज वेळ आलेली आहे. विचार करा मित्रांनो, जर झाडे नसती तर, जर झाडे नसती तर आपण श्वास कसं घेणार? पाऊस कसा पडणार? पृथ्वी हिरवी कशी का राहणार? जर झाडंच नसती तर तापमान वाढणार. ग्लोबल वॉर्मिंग आपण ऐकतो आहे. तापमान वाढणार, बर्फ वितळणार, नद्यांना पूर येणार, आपण वाहून जाणार. नाही नाही नाही, वाचवा वाचवा वाचवा.
वाचवा, वाचवा, वाचवा अशी आर्त किंकाळीच ऐकू येणार. काही ठिकाणी सूर्य तापणार, पाणी आटणार, दुष्काळ पडणार, पिकं करपणार, अन्न पाण्याविना माणसं, प्राणी, पक्षी तडफडून मरणार, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ होणार. बस, नको, नको, सहन होत नाही, ही कल्पनासुद्धा सहन होत नाही. मित्रांनो, ही कल्पनाच सहन होत नाही, वास्तवात ही परिस्थिती आल्यावर काय होईल? म्हणून मित्रांनो, वृक्ष वाचवणे म्हणजे आपण घोषणा देणे नव्हे, तर प्रत्यक्ष कृतीत उतरायला पाहिजे, प्रत्यक्ष कृती व्हायला पाहिजे. म्हणून आज सर्वांनी मिळून ठरवूया, एक मूल एक झाड, एक कुटुंब पाच झाडे, एक पेड माँ के नाम करत एक गाव हिरवे स्वप्न ही प्रत्यक्ष कृतीत उतरूया, अन्यथा विनाश अटळ आहे. तुम्हाला जर भविष्य वाचवायचं असेल तर आजच झाडे लावूया, आजच झाडे वाढवूया. आज मी इतकंच सांगू इच्छितो, जर तुम्हाला खरा मित्र, खरं भविष्य हवं असेल, जो कधी फसवणार नाही, जो कायम साथ देईल, तर एक झाड लावा मित्रांनो, एक झाड लावा. एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू. एक झाड मित्र लावू मित्रा, त्याला पाणी घालू. बोला माझ्या मागे, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा, पृथ्वी वाचवा. आई शपथ मित्रांनो, जर आपण झाडं लावली आणि झाडांना वाचवले तर तो आपल्याला नक्कीच वाचवेल. धरणी माता आपली आईप्रमाणे काळजी घेते, तर आपण ही तिची आईप्रमाणेच काळजी घेऊया. कारण माता आणि माती यामध्ये फक्त एका वेलांटीचा फरक आहे. म्हणून आपल्या आईला ज्याप्रमाणे आपण हिरवी शालू साडी भेट म्हणून देतो, त्याचप्रमाणे या धरती मातेला सर्वत्र झाडे लावून एक हिरवी शालू भेट देऊया आणि पृथ्वी हिरवीगार करूया. म्हणून एवढंच विनंती करेन, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, भविष्य वाचवा. मित्रांनो, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, झाडाशिवाय पर्याय नाही माणसाच्या जातीला, झाडाशिवाय पर्याय नाही माणसाच्या जातीला. लक्षात ठेवा मित्रांनो, आईशिवाय माया नाही, झाडाशिवाय छाया नाही. आईशिवाय माया नाही, झाडाशिवाय छाया नाही. म्हणून विनाश टाळायचा असेल तर झाडे लावूया, झाडे वाढवूया आणि पर्यावरणाचे रक्षण करूया. म्हणूनच म्हणतो, झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया, लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया, झाडी जंगल करूया.
माझा सखा उभा आहे, माहीत आहे ना माझा सखा? झाड, वृक्ष. माझा सखा उभा आहे मुळाशी धरून माती, माझा सखा उभा आहे मुळाशी धरून माती, जगवतो तो मानवाला, म्हणूनच त्याला नमन हे जाती, म्हणूनच नमन हे जाती, म्हणूनच नमन हे जाती. चला तर मग वृक्षवल्ली आम्हा सोयरे, वृक्ष माझा सखा हे भाषणापुरता न राहता, याला भाषणापुरता न ठेवता आपल्या आयुष्याचा ब्रीद वाक्य बनवूया. शेवटी शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, कुसुमाग्रजांनी म्हणलेला, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. म्हणजे हा माझ्या मित्राचा, दोस्ताचा देण्याचा जे गुण आहे, फळ, फुलं, पानं, ऑक्सिजन सगळं काही आपल्याला देतो, ते देण्याची, त्या झाडाची देण्याची वृत्ती आपण सगळे घेऊया. आणि पुन्हा एकदा माझ्या पाठीमाग बोला, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा, पृथ्वी वाचवा, पृथ्वी वाचवा, भविष्य वाचवा. एवढे बोलून मी माझे दोन दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.